मी Dr. Meghashree Deshmukh, Shushrusha Hospital ICSI Test Centre, Chikhalwadi Corner, Nanded इथून. ॲडिनोमायोसिसबद्दल बरेच लोकांना चुकीच्या धारणा आहेत आणि खास करून वंध्यत्वाच्या रुग्णांना. वंध्यत्वाच्या रुग्णांना वाटते की मला ॲडिनोमायोसिस हा प्रकार झालेला आहे, म्हणजे गर्भपिशवीची गादी मासामध्ये गेल्यामुळे मला बाळ होणारच नाही असं त्यांना वाटते. दुसरी गोष्ट, त्यांना असं वाटते की माझी गर्भपिशवीच काढावं लागेल. तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांना वाटते की आता मी जर गोळ्या औषधं घेतले तर मला पाळीच येणार नाही ॲडिनोमायोसिस कमी करायच्या गोळ्या औषधं घेतल्यामुळे. हे सगळं चुकीचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट हे लक्षात घ्या, ॲडिनोमायोसिस जर कमी प्रमाणात असेल तर त्वरित त्या पेशंटनी IUI किंवा IVFची ट्रीटमेंट करावी, जे लागेल ते. दुसरी गोष्ट म्हणजे या पेशंटमध्ये बरेचदा जर फार जास्त प्रमाणात ॲडिनोमायोसिस असेल तर मग आम्ही यांना इंजेक्शन, लुप्राईडसारखे इंजेक्शन 2 किंवा 3च इंजेक्शन देतो आणि यांचे टेस्ट ट्यूब डिलिव्हरीद्वारे बाळ बनवून मग गर्भपिशवीत टाकतो, जेणेकरून त्यांना प्रेग्नन्सी राहावी. तिसरी म्हणजे ॲडव्हान्स ॲडिनोमायोसिस असेल, MRIद्वारे जर डायग्नोसिस झालं असेल तर लॅप्रोस्कोपिक किंवा लॅप्रोटॉमीद्वारे ॲडिनोमायोमेक्टमी, म्हणजे जो खराब मासाचा भाग आहे ज्याच्यात की रक्त जमलेला आहे तो काढून टाकतो आणि मग 3 ते 6 महिन्यानंतर यांच्यामध्ये टेस्ट ट्यूब किंवा इक्सीद्वारे आम्ही बाळ प्रत्यारोपण रोपण करून प्रेग्नन्सी देतो. 30 ते 40% यांच्यामध्ये डेफिनेटली प्रेग्नन्सी राहते. धन्यवाद.